माँ साहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्य यांचा सोलापुरात पदाधिकारी निवड आणि मार्गदर्शन मेळावा संपन्न. माँ साहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्य यांचा सोलापुरात पदाधिकारी निवड आणि मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा वर्षा शिंदे पाटील होत्या. यावेळी त्यांनी परवाना घेऊन व्यवसाय करण्याचं महत्त्व पटवून दिले. परवानाधारकांना काम करत असताना येणाऱ्या विविध अडचणीबाबत मार्गदर्शन करून त्यावर काम करण्याचे आणि त्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात सोलापूर प्रादेशिक परिवहनचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक राहुल पाटील यांनी रस्ते सुरक्षा तसेच नियमांबाबत मार्गदर्शन केले. शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैजनाथ कुकडे यांनी खाजगी वाहन आणि परमिट वाहन यामधील फरक स्पष्ट करून सांगितले. त्यासोबतच मंगेश काटकर तसेच बाळासाहेब पिसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संघटनेच्या वतीने मोटार वाहन निरीक्षक राहुल पाटील यांना खाजगी वाहनधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली, तर राहुल पाटील यांनी यावेळी कारवाई करण्याची ग्वाही दिली. यावेळी सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी यासीन शेख, जिल्हा उपाध्यक्षपदी श्रीकांत हेळवे, जिल्हा सचिवपदी रणजित महामुनी, जिल्हा सल्लागारपदी loktantra Digital News Marathi चॅनलचे मुख्य संपादक संगाप्पा कांबळे तर कार्याध्यक्षपदी प्रदीप कोळी यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली पडसलगी यांनी केले, तर आभार प्रदर्शन संगाप्पा कांबळे यांनी मानले. सामाजिक बांधिलकी जपत तसेच हार तोरे इत्यादी अनावश्यक खर्च टाळण्यासाठी बोधी वृक्ष फाउंडेशनने प्रत्येकांना एक रोपटे भेट देऊन ते रोपटे सांभाळण्याची जबाबदारी प्रत्येकाने घ्यायला हवी असे फाउंडेशनचे अमोल वाघमारे यांनी मत व्यक्त केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
रस्ता सुरक्षा सगळ्यात महत्त्वाचं. आता सध्याच्या घडीला रोड ॲक्सिडेंट्स एवढे वाढायला लागलेत ना, तुमची काळजी. आता तुम्ही तुमच्यावर डिपेंडंट असणार तुमची फॅमिली आहे, त्यामुळं तुम्ही किती काळजीनं गाडी वगैरे चालवली. सगळ्यात जास्त ॲक्सिडेंटमध्ये म्हणजे मृत्युमुखी पडतात ते रोड ॲक्सिडेंटमध्येच पडतात. तुमचे इन्शुरन्स व्यवस्थित पाहिजे, तुम्ही गाडीचं रेग्युलर चेकअप केलं पाहिजे, फिटनेस केला पाहिजे. आपण गाडीत बसलो की लगेच गाडी चालू करतो नाही बाबा, ते टायरमध्ये हवा व्यवस्थित आहे का, इंजिन आपले व्यवस्थित आहे का, आपण व्यवस्थित त्या रेग्युलर टाईमनंतर त्याचा चेकअप केले का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी खास करून, कारण ड्रायव्हर जास्त लक्ष देत नाही. आणि त्यासाठी आपण काही काही ठिकाणी आपण कॅम्प्स पण चालू करतोय की बाबा प्रबोधन तरी किमान झाले पाहिजे की तुम्ही तुम्ही रेग्युलरली ते चेकअप करत आहात. बाकीचे आणखीन जे सीट बेल्ट वगैरे, आता तुमच्यापैकी आता किती जणांना सवय माहीत नाही, आम्ही त्यांच्यावरही केसेस करतोय. ते सीट बेल्टच्या जागी फक्त ते हे लावतात, एक नॉब मिळतो ते लावतात. सगळ्यात धोकादायक. तुमची कधी कधी ते एअरबॅग ॲक्सिडेंट झालं उघडणार पण नाही. तुम्हाला सांगतो, सीट बेल्ट लावलाच पाहिजे. आता तरी ITMS वगैरे सिस्टम चालू झाले मुंबई पुण्याला, आम्ही डायरेक्ट ऑनलाईन फाईन मारतो. तुमची सेफ्टी आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. फक्त तुम्ही ड्रायव्हर असं नाही, पॅसेंजरनीही घातलं पाहिजे.
तुमची आणि कारण तुमच्यावर फक्त तुमचीच नाही, तुमच्या फॅमिलीचीही जबाबदारी आहे, हे पण लक्षात ठेवा. आणि इथं मला तुमच्याशी बोलण्याची संधी मिळाली. मी आमचे RTO साहेब क्षीरसागर साहेब यांचे आभार मानतो. आणि मॅडम, फक्त तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला अवैधरित्या काही दिसू दे आपल्या वाहतूक रिलेटेड, तुम्ही फक्त एक निवेदन किंवा तक्रार आमच्याकडे द्या, आम्ही त्याच्या पुढे व्यवस्थित कारवाई करू. लिगल काय असेल ते याची मी आश्वासन.
धन्यवाद.
काय विषय आहे, परंतु इथं आल्यानंतर मला हे गोष्ट लक्षात आली की जी सोलापूर शहराला एक ह्या गोष्टीची काहीच माहितीच नाहीये की एक व्हाईट नंबर प्लेट असते, येलो नंबर प्लेट असते आणि ते येलो नंबर प्लेट ही लोकांना वाहतूक म्हणजे जे आपण गाडी करून जातो ना देवाला वगैरे, अशा प्रकारचं एक थोडक्यात माहीत नसल्यासारखाच प्रकार आहे.
अक्कलकोट गाणगापूर.
ते व्हाईट नंबर प्लेटमध्येच घेऊन फिरतात, येल्लोचा काही विषयच नाही.
बरोबर. नाही सर.
पहिल्यांदा आम्ही आभार मानतो की ताईंचं की त्यांनी ही संकल्पना सोलापूर शहरामध्ये आणली. आता दुसरा एक छोटासा विषय की हे ज्यांनी कार्यक्रम अरेंज केला आहे ना, त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे झाडांचा. ही अतिशय सुंदर संकल्पना आहे. आता ताईंनी म्हणलेलं ती लाबलाचा एक थोडं सांगतो, नंतर ते पुढचं सांगतो. लाबलाचं जे आहे ते लोकांना ह्या गोष्टीचं काहीच जाणीव नाहीये की येलो प्लेटवाले नाही आहेत, ते व्हाईट प्लेटमध्येच तुम्ही कॉन्टॅक्ट करता आणि त्याच्यानुसार तुम्हाला जर समजा पुण्याला जायचं असेल सोलापूरहून तर पर पॅसेंजर काहीतरी समथिंग 400 का 500 रुपये असा काहीतरी प्रकार आहे. तर आम्ही ते बंद करण्यासाठी स्वतः आम्ही आधी बुकिंग मारलं आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केलेली आहे. अशी सापडत नाहीत. आताच ताई म्हणले की बाबा आम्ही सगळं वरूनच बंद केलेलं आहे, पण जे छुपे करणारे लोक काम आहे ती त्यांना जर पकडायचं असेल तर आम्ही ती पद्धतीने केलेलं आहे. तरी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो की मी येलो प्लेटचा फायदा असा आहे की येलो प्लेट वर्षाला शासनाला पैसे भरतात, जे पॅसेंजर घेऊन फिरणार आहेत त्या पॅसेंजरला बेनिफिट मिळण्यासाठी, इन्शुरन्स असेल, इव्हन अदर जे काय बेनिफिट असेल सगळे मिळण्यासाठी. आणि जर तुम्ही व्हाईट प्लेटमध्ये, कारण की व्हाईट प्लेटला RTOनी परमिशन दिलेली नाहीये की त्या गाडीमध्ये फक्त आणि फक्त आपली फॅमिली, स्वतःची फॅमिली घेऊन फिरण्यासाठी परमिशन दिलेली आहे.
नाही आहे, नाही, बरोबर. फॅमिलीच, फॅमिलीच.
त्याच्यासाठी त्याला टॅक्स देखील नाहीये, पॅसेंजर टॅक्स नाहीये.
नाही आहे, नाही आहे.
आणि ते नसताना देखील काय आहे की लोकांना माहिती नसल्यामुळे ते लोक त्या गाड्यामध्ये प्रवास करतात आणि त्यांचा जीव धोक्यात घालतात.
प्रवास करतात. हो.
कधी अडचण आली जर आमच्याकडे आले, एखादा अपघात झाला आमच्याकडे आल्यानंतर त्यांना इन्शुरन्स मिळण्यासाठी खूप दिक्कत होते, कारण की ते एका घरचे नसतात, प्रत्येकाचं वेगळं आडनाव असतं.
नसतात.
कारण की कसं की एखाद्या ट्रिपसाठी निघाले म्हणलं तर एका आडनावाचे सगळे नसतात, जे चार आडनावाचे असल्यामुळे त्यांना इन्शुरन्सला प्रॉब्लेम येतो, सगळ्या गोष्टींना अडचणी निर्माण होतात त्यांना.
नसतात. अडचण येतात.
त्याच्यासाठी आमच्याकडून एक आव्हान आहे की तुम्ही आता सगळेच कॅबवाले असतील,
कॅबवालेच आहेत सगळे, सगळे कॅबवाले आहेत.
हा, तर तुम्ही, माझं असं मत आहे की जे आता ताईने तुम्हाला दिलेला अधिकार आहे, जे तुमचे अध्यक्ष जे कोणी नेमलेले असतील त्याप्रमाणे तुम्ही कार्यक्रम ठेवावे बाहेर. त्या कार्यक्रमांना आम्हाला देखील बोलवावं. आम्ही पब्लिकला हे सांगू की तुम्ही कोणत्या गाडीमधनं प्रवास करणं तुमच्यासाठी चांगलं आहे, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या कामामध्ये मदत होईल.
बरोबर.
आणि आम्हाला देखील सांगता येईल की त्यांना की हे ऑथेंटिक आहे आणि हे चुकीचं आहे.
हो.
तर आता तुम्हाला हे जे छोटंसं लावलेलं त्यांनी झाड आहे तुमच्या आता इथं सोलापूरमध्ये, त्याचा वेल तुम्हाला पार गगनावरती न्यायचा आहे सोलापूर.
नाही, पण पुण्याचं रेट कार्ड पहिल्याच वेळेस संजीव भोर साहेबांनी आमच्या आंदोलनामध्ये जाहीर करून दिलं. परत एव्हरेस्ट फ्लीटच्या 10,000 गाड्या पुण्यामध्ये उतरणार होत्या, परत आम्ही आंदोलन केलं. साहेबांनी 10,000 गाड्या उतरणार होत्या तर त्यांचं रजिस्ट्रेशनच पुण्यामध्ये बंद केलं. नाहीतर महाराष्ट्रातल्या सर्व आपल्या पोरांना, शेतकरी पुत्रांना आपल्या गाड्या घरी लावून लोकांची गुलामगिरी करण्याची वेळ आली असती. ह्या कंपन्यांची गुलामगिरी करावी लागली असती 500-700 रुपये रोजाने. ती साहेबांनी थांबवलं. म्हणजे मला असं थोडक्यात सांगायचंय, अधिकाऱ्यांनी जर विचार केला तर काहीही होऊ शकतं, पण त्याच्यासाठी आपली पण एकी तेवढी गरजेची आहे. पुढं काहीतरी दिसलं तरच ती करतील, त्यांना काही दिसलंच नाही, काही होतच नाही तर कशाला ते तरी ते गरजच नसती त्या विषयाची. आपण काहीतरी विषय घेऊन गेलो, दाखवलं तर ते त्याच्यावरती कारवाई नक्कीच करतात. आणि याच्यामधून सरकारला पण फायदा आहे. आपल्या जर गाड्या चालतील, आपल्या गाड्यामध्ये वाढ होईल, त्याच्यामध्ये सरकारला पण टॅक्स मिळतोय. व्हाईट नंबर प्लेटच्या गाड्यामध्ये कस्टमरला पण हानी आहे, सरकारला पण त्याच्यामध्ये फायदा नाही, कुणाचाही फायदा नाही. हे सगळं 2 नंबरचाच धंदा म्हणेन मी ह्याच्यामध्ये. तर ह्याचा आपण कुठल्याही प्रकारचं समर्थन करीत नाही. परत आम्ही आंदोलन केलं, स्टे ऑपरेशन केलं आणि ब्ला ब्ला कारवरती बंदी आली, ब्ला ब्ला कारला पण बंदी आहे. आम्ही मुंबई पुण्यामध्ये blah blah car stay operation केलं, परत डिपार्टमेंटनी पण स्टे ऑपरेशन करून कार बोलवून आज पुण्यामध्ये पूर्ण ब्ला ब्ला कार बंद आहे. पण ह्याच्यासाठी नाशिक, संभाजीनगर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा सर्व ठिकाणाहून जर आम्हाला प्रतिसाद भेटला तरच ते चौकून झालं तरच त्या ठिकाणी होऊ शकतं. नुसतं आम्ही पुणे मुंबई ठिकाणी आंदोलन करून बंद करून काहीच उपयोग नाही. याच्यासाठी तुम्ही सर्वांनी साथ दिली, तुम्ही सर्वांनी जर सगळं केलं तरच चौकून होऊ शकतं. आज जरी तुम्ही 5-50 जण असाल तर तुम्ही 500 व्हायला काहीच वेळ लागत नाही. फक्त तुम्ही सर्वांनी इमानदारीने, प्रामाणिकपणे, आणि माझं हे काम आहे ते गांधीगिरीने काम करते मी, कुणालाही हिंसात्मक काम करत नाही. गांधीगिरीने आंदोलन असतं आपलं. आजपर्यंत 10 वर्षाच्या काळामध्ये माझ्या संस्थेच्या कुठल्याही सभासदावर केस अशी कुठलीही भानगड माझ्यावरती आजपर्यंत नाही, कुठलाही आरोप नाही. अशा पद्धतीचं काम असतं आणि अशाच पद्धतीचं काम आपण सर्वांनी करायचं हे तुम्हाला पण माझं सांगणं आहे. वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन भेटेल आणि तसं तर सगळे साहेब आपल्या ओळखीचे चांगले सहकार्य तुम्हाला पण त्यांचं लाभन. आणि साहेबांना पण मी सांगेन की जे अवैधरित्या जो धंदा चाललाय त्याच्यावरती आपण थोडी कारवाई करून हे ब्ला ब्ला ते मी सोलापूरच्या आता ग्रुपवरती व्हिडिओ वगैरे टाकीन, ते पण साहेबाला ग्रुप द्या, कारण आम्ही वरूनच त्याच्यावर.
यावेळी सारा न्यूज नेटवर्कचे राम हुंडारे, सस्मित पलवेंचा, रोहित परदेशी, रोहित जिरगे, सागर अंजळकर, अमर माने, माऊली जवजाळ, महंतेश तांबळूकर, रोहित परदेशी, सौरभ खटके, रोहित आदटराव, महेश आदटराव, चेतन खटके, प्रसन्न व्यास, योगेश क्षीरसागर, आकाश पाटील, मुकुंद गायकवाड, सिद्धाराम जवळकोटे, अजय ठाकूर, आरिफ शेख यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.